नमस्ते सर्वांना. चला, आज मिरची बनवणार आहे बेसनमधली. तर या चिरा मारून घेतल्यात मिरच्या धुवून. कधी कधी प्रश्न पडतो की जेवणासोबत काय खावं, कधी कधी खाऊ वाटतं असं. तर छान मिरची आहे ही. धनिया पावडर आणि मिरची पावडर, मीठ आणि हळद हे घेतलं आहे मी मिक्स करून. मसाला थोडासा आपण मिरच्यांमध्ये भरणार आहे, थोडा थोडासाच. याच्यात आमचूर पावडर पण टाकू शकता थोडी, छान होते अशी. हा मसाला भरून घेतला आहे मी. खूप छान होत्यात अशा मिरच्या आतून, थोडीशी फिक्का नाही लागत, नाही तर काय मसाला नसला का फिके लागते मिरची आतमधली आणि बेसनचीच टेस्ट येते. तिथं मी बेसन घेतलं एक वाटी, मीठ टाकलं अर्धा चम्मच, हळद आणि थोडा खायचा सोडा. ते असं छान मिक्स करून घ्या. थोडंसं पाणी टाकून छान मिक्स करा. जेवणासोबत किंवा वरण भातासोबत खूप छान लागतात टेस्टी अशा मिरच्या खायला. कधी तोंडाला चव नाही आहे, खाऊशी वाटतात, तर नक्की बनवा अशा. छान लागतात कुरकुरीत आणि कमी तेलात. तर अशा आपल्याला डुबून घ्यायच्या आहेत ह्या बेसनामध्ये. तर मी खूप फ्राय नाही केल्या, थोड्या तेलातच मी पॅनमध्ये केल्या. तर यांना खूप तेलाची पण गरज नाही आहे. हे बघा, अशा पॅनमध्येच थोड्या तेलात होऊन जातात छान, कारण सारखं सारखं तेलातल्या पण वस्तू पदार्थ खाऊ नाही वाटत. तर हे बघा, छान आल्यात पॅनमध्ये. अशी एक एक सोडत राहा आणि अशा उलटपुलट करून घ्या सर्व मिरच्या. छान होत्यात, कुरकुरीत छान लागतात जेवणासोबत खायला. सर्व अशा करून घ्या थोडं मीडियम याच्यावर. आणि आतमध्ये मसाला भरल्यामुळं खूप छान लागतात, आणखीनच चविष्ट लागतात, चवदार. अशी चपातीबरोबर पण छान लागते खायला. हे बघा, अशा छान थोड्याशा लालसर सोनेरी कलर आला का काढून घ्या बघा. तर नक्की बनवा अशा मिरच्या, ट्राय करा तुम्ही पण आणि मला सांगत जा कमेंटमध्ये रेसिपी कशी वाटतात तुम्हाला. बाय.